मी महाराष्ट्रातील मराठवाड्याचा, म्हणून गर्वाने आणि अभिमानाने म्हणावेसे वाटते, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. नमस्कार, मी विवेक सुंदरराव भोसले, इयत्ता दहावी वर्गात शिकतो. माझ्या शाळेचं नाव जिजामाता माध्यमिक विद्यालय, एम I D C Latur, तालुका जिल्हा लातूर. माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. खरोखरच आमचे भाग्य मोठे आहे. आम्ही अशा मातीत जन्माला आलो जिथे राष्ट्रमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असे अनेक साहित्यिक, कवी, शाहीर, संत ज्ञानेश्वर महाराज, संत नामदेव, संत तुकाराम, संत जनाबाई, संत मुक्ताबाई असे अनेक संत महंत यांच्या पदस्पर्शाने पावन झाली ही माती आणि तिचा सुगंध वाऱ्याने पसरावा असा जगभर पसरला आहे. मराठी भाषा ही मनाला वेड लावणारी भाषा आहे, म्हणून गर्वाने म्हणावेसे वाटते, मी बोलतो मराठी, मी ऐकतो मराठी, मी जाणतो मराठी. मराठी एक महाराष्ट्रातील अधिकृत भाषा आहे. भारतातील बावीस अधिकृत भाषांपैकी एक आहे. मराठी भाषेचा इतिहास दीडशे वर्षापेक्षा जास्ती जुना आहे, म्हणून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. संतांची ही वाणी छत्रपतींचा अभिमान, संतांची ही वाणी छत्रपतींचा अभिमान, साहित्य कला संस्कृतीचा अनमोल ठेवाच महान, अनमोल ठेवाच महान. पहिले वाक्य श्रवणबेळगोळीतील शिलालेखावर सापडले, ते शके नऊशे पाच मधील असून श्री चामुंडेराय करविले असे आहे. अकराशे दहा मध्ये मुकुंदराजाने लिहिलेला विवेक सिंधू हा मराठीमधील पहिला ग्रंथ आहे. ज्ञानेश्वरांनी परी अमृत आहे पैजा जिंके ऐसे अक्षरांची रसिके मिळविलं अशा शब्दात मराठी भाषेचा गोडवा अमृतापेक्षा जास्त आहे असे सांगितले आहे. सर्वसामान्यांना भगवद्गीता समजावी यासाठी भावार्थ दीपिका या मराठी ग्रंथाचे लेखन ज्ञानेश्वरांनी केले. त्याचप्रमाणे श्री चक्रधर स्वामींनी लिहिलेला लीळाचरित्र म्हण म्हणजेच मराठीतील पहिला पद्यचरित्र ग्रंथ आहे. संत एकनाथांनी भगवद्गीतेची रचना करून मराठीत भर घातली आहे. यातील बोलीभाषेशी जवळीक साधणारा शब्दसंग्रह, छोटी छोटी लयबद्ध वाक्य यामुळे तेराव्या शतकातील मराठी भाषा आजच्याही वाचकाला तितकीच आपलीशी वाटते. तुकोबानी रचली गाथा, तुकोबानी रचली गाथा, समृद्ध संपन्न झाली माझी मराठी भाषा, समृद्ध संपन्न झाली माझी मराठी भाषा. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी ही कविता सुरेश भट्ट यांची असून त्यांनी मराठी भाषेबद्दल अभिमान व्यक्त केलाय. ते म्हणतात, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, याचा अर्थ आहे आम्हाला मराठी भाषा बोलण्याचे भाग्य लाभले आहे आणि खऱ्या अर्थाने आम्ही धन्य झालो आहोत. मराठी भाषेचा आपल्या जीवनामधील प्रत्येक पेलूमध्ये असलेला प्रभाव आणि महत्व सांगितले आहे. ते म्हणतात, आपल्या मनामनात, रक्ताच्या प्रत्येक थेंबामध्ये, मुलांमध्ये, घरात, सर्व समाजात नेहमीच मराठी जिवंत आहे. भाषा व संस्कृती जपण्याची शिकवण देतात. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, नाचून मोठे होण्यापेक्षा वाचून मोठे व्हा. आपल्याकडे दोन नाणे असतील तर एका नाण्याची भाकर आणि एका नाण्याचं पुस्तक घ्या. भाकर तुम्हाला जगवेल आणि पुस्तक तुम्हाला जगायला शिकवेल. जागतिक मराठी राज्यभाषा दिन हा सत्तावीस फेब्रुवारीला ज्येष्ठ कवी वि वा शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. आपल्या राज्यभाषेचा, आपल्या मायबोलीचा, आपल्या मातृभाषेचा गौरव दिन म्हणूनही ओळखला जातो. मराठी शब्द आई माय म्हणलं की मनात उठलेलं वादळ शांत होतं ते एका शब्दामुळे. आपले आजी आजोबा सत्तर ऐंशी वयाचे झाले आहेत. माईचं नाव काढलं की अश्रूचा बाण फुटतो, आठवणी ताज्या होतात. आपण इंग्रजीमध्ये मम्मी म्हणतो. मम्मी आणि आई ह्या शब्दात थोडी का होईना कमी आहे आपली मराठी भाषा, ज्यात आपले प्रेम, समर्पण, त्याग, काळीज चिरून जावं, हृदयाशी हृदय जोडावं अशी ही मराठी भाषा. गर्व आहे मला मराठीतच बोलतो, गर्व आहे मला मराठीतच बोलतो, आईच्या प्रेमासारखं या भाषेतच रमतो, या भाषेतच रमतो. इंग्रज व्यापाराच्या निमित्ताने भारतात आले आणि भारतावर दीडशे वर्ष राज्य केलं. त्यांना बाहेर काढण्यासाठी किती संघर्ष करावा लागला, किती बलिदान गेले हे आपण विसरतोय. इंग्रजी शिक्षण मराठी गरजेच्या नावाखाली किंवा मराठीची जागा घेईल आणि भारतावर राज्य करेल हे कळणार सुद्धा नाही. सर्व भाषा महत्वाच्या आहेत, पण त्याला किती महत्व द्यायचं हे आपल्या हातात आहे. आपल्या देशात नोकरी रोजगार उपलब्ध करून दिले तर इंग्रजीच्या आरी कुणी सुद्धा झाला नाही. मुले इंग्रजी शाळेत शिकली, फटफट इंग्रजी बोलली की तो खूप हुशार दिसतोय आणि साही सही सुद्धा मराठीत केली तर हा गावंढळ दिसतोय. हा आपला दृष्टिकोन बदलला पाहिजे. हा दृष्टिकोन बदलण्यासाठी आपल्या घरापासून सुरुवात केली पाहिजे. इंग्रजीचा वापर कमी करा, मराठीचा वापर करा. पहिल्या काळात तार पत्र ही मराठीत लिहिली जायची, ती सुद्धा आपल्या आई वडील आजी आजोबांना वाचता येत नव्हती, तरी सुद्धा नात्यांमध्ये घट्ट प्रेम होते. मोबाईलच्या जगात इंग्रजीच्या अट्टहासापोटी आपण आपल्या मातृभाषेपासून लांब चाललो आहोत. मराठी भाषा ही लोप पावत चालली आहे. काही काळाने मराठी भाषा शिकण्यासाठी क्लासेस लावावे लागतील. सर्व भाषा महत्वाच्या आहेत, पण मराठी भाषा जपणं आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. आपली संस्कृती जगात नंबर एक आहे, पण पाश्चात्य संस्कृती आपल्याला आकर्षित करते. या उलट आपली संस्कृती विदेशी लोकांना भुरळ पाडत आकर्षित करते. ते आपल्या संस्कृतीचा आदर करतात. अशी ही भारतीय संस्कृती, तिचा आदर करा, नाहीतर कालांतराने फोटोमध्ये चित्रामध्ये संस्कृतीचे दर्शन पाहायला मिळेल. भावी पिढीला आपली संस्कृती अशी होती हे सांगायला लागेल. मराठी माझी माय बोली गोड तिचे बोल, मराठी माझी माय बोली गोड तिचे बोल, संस्कृतीचा साज लावे शब्दांचे हे मोल, संस्कृतीचा साज लावे शब्दांचे हे मोल. आपले कुठले क्षेत्र लहान नाही. नाटक असो चित्रपट, सर्वोत्कृष्ट राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार हा श्यामच्या या चित्रपटाला मिळाला आहे. हे सर्व कर्तृत्व मराठी माणसाचे आणि मराठी भाषेचे आहे, म्हणून गर्वाने म्हणावेसे वाटते, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. आपले शिक्षक मराठी माध्यमच्या शाळेत शिकले, त्यांनी शिकून देशाच्या उज्ज्वल यशस्वी पिढ्या घडवल्या आणि घडवत राहतील. आपले अनेक मराठी माणसे हे उच्च पदावर कार्यरत आहेत. हे मराठी भाषेने दिलेले आपल्याला वरदान आहे. आयुष्यभर मी मराठी भाषेचा ऋणी राहीन. आधी ना आधी ना अंत, त्रि चरकाल त्रिकाल मराठी, जोवर चंद्र सूर्य तारे झळकेल माय मराठी, झळकेल माय मराठी. एवढं बोलून मी माझं वक्तृत्व संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.